Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस सर, आता आम्ही निघालो आहे हॉस्पिटलमध्ये जायला. माझी अपॉइंटमेंट होती 12:30 वाजताची, तर आम्ही आता तिथे जातो आहे.
चला तर आम्ही चाललोय आता हॉस्पिटलमध्ये. दीपालीला जे हेल्थ इश्यूज आहे थोडे, तर ते सॉर्ट आउट करून घेऊ आज. आणि तिची जरा जास्त काळजी आता मला घ्यावी लागेल.
<laughs>
बिचारी खूप मेहनत करते सकाळपासनं उठल्यापासनं.
असं काही नाही आहे, प्रत्येक बाई आपल्या घरच्यासाठी करते. पण तेच आहे की बाळ झाल्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतात, म्हणजे तुम्ही स्किप नाही करू शकत एक पण दिवस. You have to do, there is no other option की बाबा स्किप केलं तरी चालेल असं. तर येस, 3 ते 4 महिने मला असं वाटते जास्तच झालेले आहे, जे बॉडीमध्ये माझे सिमटम्स दाखवत होते, जसे की हेअरफॉल होतो, तर एक्स्ट्रीम हेअरफॉल झालेला आहे. माझं वेट कमी झालं आहे, 5 किलो माझं वेट कमी झालेलं आहे. आणि जेवण करायची इच्छा होत नाही. तर बरेच सिमटम्स आहे. मला असं वाटलं की मे बी आयरन डेफिशियन्सी असेल, because nails completely पायाचे, हाताचे दोन्ही ब्रिटल झालेले आहेत, तुटतात. तर तो एक सिमटम्स जाणवला मला. तर मला असं वाटलं की मे बी आयर्न डेफिशियन्सी कम असेल, पण आयर्न डेफिशियन्सी नव्हती, ती विटॅमिन डीची डेफिशियन्सी होती. तर मी सकाळपासून आता सकाळी जेव्हा मॉर्निंगला उठते तर 15 to 20 minutes उन्हात बसत आहे. 7 वाजताची ऊन घेते आहे मी. तर आणि याचा 6 महिन्याचा कोर्स असतो हा. मला विटॅमिन डीची डेफिशियन्सी याच्या आधी पण झालेली आहे, बिफोर प्रेग्नन्सी. मी तेव्हा पण नॉर्मली असेच ब्लड टेस्ट केले होते की बाबा प्रेग्नन्सी प्लॅन करायची आहे, त्याच्या आधी आपण पूर्ण ब्लड टेस्ट करून घेऊ, जर कुठली डिफिशियन्सी असेल तर आधी ते रिझॉल्व्ह करू आणि मग प्रेग्नन्सी ठेवू. तर मी कम्प्लीट बॉडी चेकअप केलं होतं. तर तेव्हा पण त्या चेकअपमध्ये फक्त विटॅमिन डीचीच डिफिशियन्सी होती. तर आधी आम्ही त्याचं मेडिकेशन्स घेतले होते 6 मंथ्स आणि मग आम्ही बेबी प्लॅन केला होता. तर येस, तुम्हाला जर असं काही असेल तर जसं मी 3 मंथ्स डिले केलं घरच्या कामांमध्ये म्हणा की स्वतःवर लक्ष नाही दिलं, तर ते सगळं तुम्ही करू नका, because ह्याला भरून काढायला खूप महिने लागतात आता. तर येस, आणि घरच्या बाया ना, म्हणजे लेडीज लोक स्वतःवर बिलकुल लक्ष देत नाही. हा प्रणव?
That's correct. घरची कामं
हां, आपण घरच्या कामांमध्ये राहतो, लेकरांमध्ये राहतो,
आणि बाळ झाल्यानंतर भरपूर गोष्टी चेंज होऊन जातात.
चेंज होतात.
तर त्यामुळे पण स्वतःची काळजी घ्या, तेवढं इम्पॉर्टंट आहे.
हां,
प्रॉपर टेस्ट करा, प्रॉपर मेडिकेशन्स घ्या आणि चांगला आहार घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट.
सगळ्यात इम्पॉर्टंट, because me fruits कापते की बाबा आता आम्ही खाऊ, पण आमची जियाना खाऊन घेते. तर मग जियाना खाता की तर आम्हाला असं होतं की जियाना खाते तर मग आम्हाला असं होतं की आम्ही दोघंही स्टॉप होतो आणि जियानालाच भरवतो.
यार खा.
तर फ्रूट्स डेली असतात आमच्या घरी. आम्ही डेली कापतो, 4 वाजता फ्रूट्स कट करतो आणि सगळे खायला बसतो, पण आम्ही सगळं जियानाला भरवतो. तर ते करू नका, आम्ही तेच करतोय. आता जियाना 2 वर्षाची होईल कमिंग 4 मंथ्समध्ये. 1.5 वर्षापासून आम्ही, 20 मंथ्सपासून आम्ही तेच करते. आम्ही दोघांनी तेच केलेलं आहे की घरी काही आलं, घरी काही बनवलं तर सगळ्यात आधी आम्ही जियानाला देतो. हां, द्या, बाळांना द्या, पण तेवढंच महत्त्वाचं स्वतःला पण आहे. Because स्वतःमध्ये जर ती एनर्जी नाही राहणार तर आपण आपल्या लेकरांचं करू नाही शकणार. तर ही चूक मी केलेली आहे. तर चला, तर आता मी डॉक्टरकडे चालली आहे आणि थोडंफार सीड्स घ्यायचे आहेत. जे हेअरफॉल झालेला आहे त्याच्यासाठी, ते रिकवर करण्यासाठी काहीतरी सीड्स मिळतात, तर त्या पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल की मी काय सीड्स घेणार आहे आणि मी कसं कन्झ्युम करेल, कशात कशात टाकून ते कन्झ्युम करेल, हे सगळं मी तुमच्या कमिंग ब्लॉग्समध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल. ना साईडला. हो हो बाबा, बाबाचं घर आलो.
आईने AC बंद केला.
हा,
तर हा आहे टिफिन, हा देत आहे आई बाबांना. दीपालीने बनवलेले लाडू आहे त्यामध्ये. पप्पा आहे लाडू दीपालीने बनवले. मम्मी कुठे बाहेर चालले का?
या.
दीपाली.
या. हा, बाय करून द्या आता, बाय. चला.
तर हेच दीपालीच्या मेडिसिन्स घेतल्या आणि डॉक्टरला सुद्धा दाखवलं. तर दीपालीला डॉक्टरला दाखवलं आणि प्रॉपरली चेकअप तिचा केलेला आहे. तर व्हिटॅमिन डी तर कमी आहेच आणि B12 पण ते म्हणाले की बाउंड्रीवर आहेच, तर त्याचीसुद्धा काळजी घ्यावी लागेल. तिला तसे काही सिमटम्स नव्हते, पण आता पुढे आले असते जर ही गोष्ट स्किप झाली असती तर. तर हेच त्यांनी ज्या मेडिसिन्स घेतल्या त्या आता दीपालीला प्रॉपरली घ्याव्या लागेल. त्यासोबतच जसं तुम्ही डिनर लंच करत आहे त्याच्या अगोदर एक प्लेट सलाद मॅन्डेटरी आहे. आता मलाच ती कापून तिला द्यावी लागेल, कारण ती सकाळपासून भरपूर कामं करते. का बरं असं
जरा डॅडी कापून देणार आहे म्हणतो.
करावं लागेल आता काहीतरी. दीपाली, दया येते यार तुझ्यावर, म्हणजे इतकं करते तू आमच्यासाठी आणि म्हणजे असं नव्हतं व्हायला पाहिजे.
अरे बापरे.
याचा रिचनेस बघा, कुठे बसलाय हा उन्हाळ्यामध्ये, बाहेर ऊन आणि हा आत.
सागर आल्या जियानाचे हेअरकट करायला.
तिला वाटतं इंजेक्शन देणार आहे.
जियाना बघा. तर लास्ट इयर एप्रिलमध्ये जियानाचे हेअरकट केले होते आम्ही आणि तेव्हापासून आम्ही 1 इयरपासून जियानाचे हेअरकटच नव्हता केला, because तोच प्रॉब्लेम आहे की जेव्हा पण सागर घरी येतो तर जियाना रडते, म्हणून 1 इयर असाच निघून गेला आमचा. पण आता ते केस सगळे डोळ्यात जात होते, म्हणून मग आज फायनली ते हेअरकट केलं आम्ही. ती खूप रडली, 1 ते 1.5 तास ती रडली. येस, सकाळी झाले आईबाबांसाठी लाडू बनवले ड्रायफ्रूटचे आणि आता मी बनवले रागीचे लाडू. आणि रोशुताईकडनं टिफिन आलेला आहे परत आज. तर संध्याकाळचा स्वयंपाक आज नाही करायचा आहे, because तिने आज व्हेज बिर्याणी बनवली, तर तिने आज टिफिन पाठवलेला आहे. तर टिफिन ऑन the way आहे आणि प्रणव गेला आहे जिमला. काय आणि जियानाशी आज आम्ही हेअर कट केली बघा. <laughs> जियाना, तो फूड कलर आहे, हाताला लागेल सगळं कलर. से हाय. गोलिया. आणि जियाना खूप क्यूट दिसत आहे. हो, आता आपण अशीच हेअरकट ठेवत जाऊ तुझी, ओके? आप तर लांब नाही करू केस. काय? हो हो हो. काय? आणि टिफिन आलेला आहे. जियानाची बॉटल जी मी लास्ट टाइम गेली होती तेव्हाच विसरले होते. आणि आता ही बिर्याणी. पण हे खरं आहे, जेव्हा आपण आई बनतो ना तेव्हा प्रत्येक मुलगी सुगरण बनून जाते. स्वतःसाठी नाही, पण आपण आपल्या लेकरांसाठी कितीतरी यूट्यूबवर व्हिडिओज बघतो, सगळ्यांना विचारतो की तुम्ही तुमच्या लेकरांना काय देता, असं सगळं. तर मी पण तसंच सगळं करत असते. जियानाला 4 टायमाचे मील्स मी वेगळे वेगळे देते की ते एका दिवसाचं जे न्यूट्रियंट्स आहे जे तिला मिळाले पाहिजे ते त्या मील्स थ्रू मिळाले पाहिजे, असा माझा ट्राय असतो. आणि ॲज सच रागी मी तिला कधीच दिलेली नाही आहे, because ती लहान होती तर दुधामध्ये द्यावं लागत होतं. आणि जियानाला मी फॉर्म्युला मिल्क द्यायची जेव्हा जियाना I guess 10-11 मंथ्सची होती तेव्हा. तर ती रागीचं पेस्ट त्या फॉर्म्युला मिल्कसोबत टाकणं हे शक्य नव्हतं, म्हणजे मला योग्य नव्हतं वाटत, म्हणून मग मी रागी तिला दिली नाही आहे. म्हणून मग मी लाडू जेव्हा ड्रायफ्रूटचे लाडू बनवायची त्यात मी रागीचं पीठ टाकायची. आणि ह्यावेळेस तर मी ड्रायफ्रूट्स कमी टाकले आणि रागीचं प्रमाण जास्त आहे माझा.
तर येस, आणि इवन हे माझ्यासाठी पण बेनिफिशियल राहील because ज्या रिपोर्ट्स आल्या आहेत त्याच्या अकॉर्डिंग. तर येस, तुम्ही पण आपल्या लेकरांसाठी असं काहीतरी बनवा जेणेकरून, because आजच्या जेवणामध्ये म्हणजे इकडे उद्योग चालू आहे, because आजच्या जेवणामध्ये ना हे सगळ्या गोष्टी काहीच मिळत नाही, प्रॉपर न्यूट्रिशन्स मिळत नाही.
माझी दीपू, छोटूशी दीपू दिसत आहे. छोटी दीपाली दिसत आहे ना आता.
मी पप्पांना फोन केला होता व्हिडिओ कॉल. पप्पा म्हणतात आता ती दिसत आहे पार्ले बिस्किट.
पार्लेची मी मगाशीच म्हटलं ना तुला,
मी म्हटलं मला आजच प्रणव म्हणत होता की पप्पांना फोन कर आणि सांग की ती पार्ले बिस्किट दिसत आहे.
पूर्ण तशीच हेअरस्टाईल आहे आता.
जियाना जेव्हापासून झाली आहे तेव्हापासून जियानाला बघून माझे पप्पा नेहमी म्हणतात पार्ले बिस्किट आहे. <laughs> हिचं नावच पार्ले बिस्किट ठेवलं होतं. ए पार्ले बिस्किट.
खेळत आहे ना, त्रास नाही दिला ना?
नाही नाही नाही, छान खेळते.
नाईस.
तिच्यासाठी मी लाडू बनवते आणि तिला आवडले माहिती.
अरे वा,
<laughs> तिने खाऊन पण घेतला एक.
कशाची आहे?
रागी खातो
तिच्यासाठी
नाही रे.
इथे लाडू बनवणं चालू आहे दीपालीचे आणि जियानाचं पॅरलली खाणं पण चालू आहे.
आणि जियानाचं खाणं पण सुरू आहे.
हे बच्चू बच्चू,
मी आधी थोडीशीच बनवले, म्हणजे ती खाते की नाही बघायला. आवडलं तिला.
मम्मा मम्मा.
माझं नको बोलू. तिला पाय पण बरे दिसत, एकदम काळे नाही वाटत आहे. हात पण बघ आले थोडे.
हे केस नव्हते व्यवस्थित ते थोडे.
नाही, पाणी पाणी म्हणते मी, पाण्याचं बोल.
हा, पाण्यामुळे आणि केस ते केसामुळे अजून ती वेगळी वाटायची ना थोडी. हा बाय.
हे घे हे घे हे घे, झालं मम्माचं, घे. झालं लास्ट.
हा केलेला आहे. हा हे हे असं असं फोड इथे असं छान राहते. आणि अरे बापरे,
काय ऑर्डर केलं?
Worldflow Family
कुठे लावायचं?
कारला
कारला? काय ना हे बघ ना, डॅडीने काय ऑर्डर केलं. नाही दिसत आहे बघू. छान, पण कलर म्हणजे असा का?
सिल्वर मध्ये येईल तो आणि बाजूला येईल ते ब्लॅक राहील ना काच गाडीचा मागचा, तर त्याच्यावर उठेल ना.
हा मागचा.
व्हाईट कलर नव्हता त्यांच्याकडे.
Okay okay.
यूट्यूबचा लोगो नाही पाठ. साईज वेगवेगळे आहेत. मी एकच साईज म्हटलं होतं त्यांना, इतके सारे.
छान.
कुठलं लावायचं सांग.
Worldflow family. Yes, तर औषधाकडून आली आहे व्हेज बिर्याणी. तुला काय खायचं? इथे बसायचं. हिला सगळ्यात जास्त घाई आहे. थांब थांब.
आणि हे दीपालीच्या हातचं छान टमाटरचं बेसन.
बेसन. <laughs> Yummy yum.
चला.